आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ.
कुची गावात सापडलेल्या लहान बाळाचे पालक सापडले. लहान बाळाचे पालक अर्जुनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील असल्याची माहिती. कुची, तालुका कवठेमहांकाळ या गावाजवळ आज सकाळच्या सुमारास अवघ्या सात दिवसांची लहान मुलगी अज्ञात पालकांनी एका बॉक्समध्ये घालून आणून ठेवलेली होती. या घटनेने कवठेमहांकाळ तालुक्यात खळबळ माजलेली होती. या लहान मुलीच्या पालकांचा पत्ता पोलिसांना लागलेला असून या मुलीचा जन्म मिरज येथील शासकीय रुग्णालयात झालेला असून काजल सुनील बिद्री, राहणार अर्जुनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असे त्या मुलीच्या आईचे नाव आहे. या वृत्ताचा दुजोरा कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिला आहे. कुची या गावाजवळ एका कच्च्या रस्त्यावर बॉक्समध्ये अवघ्या सात दिवसांची मुलगी काही नागरिकांना आढळून आली होती. त्यानंतर त्या नागरिकांनी पोलिसांना सदरची घटना कळवून या लहान बालकाला उपचारासाठी कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलेले होते. अवघ्या सात दिवसांच्या लहान मुलीची ओठ दुभंगलेली असल्याने या पालकांनी त्या लहान बाळाला सोडून दिले असेल अशी चर्चा घटनास्थळावर होती. याबाबत समजून आलेली माहिती अशी की काजल सुनील बिद्रे, राहणार अर्जुनवाड यांना डिलिव्हरीसाठी सव्वीस नोव्हेंबर रोजी मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यानंतर एक डिसेंबर रोजी त्यांना डिस्चार्ज देण्यात आलेला होता. या मुलीचा जन्म सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास झालेला होता. म्हणजे या मुलीचा जन्म सात ते आठ दिवसांचा आहे. या छोट्या बाळाला जन्मताच ओठ दुभंगलेले असल्याने पालकांना हे बाळ नको होते अशी माहिती समजून येत आहे. या बाळाला कुची या गावात पालकांनी सोडल्यानंतर तालुक्यात मोठी खळबळ माजलेली होती. अनेकांनी याबाबत अत्यंत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या होत्या. ज्या पालकांना मुले होत नाहीत त्यांना मुलांची किंमत विचारा अशी प्रतिक्रिया आलेली होती. आमच्या के के न्यूज चॅनलकडे काही जणांनी हे मूल दत्तक घेण्याची तयारी असून आम्हाला याबाबत मदत करा अशी विनंती देखील केलेली होती. या मुलीचे पालक मिरज येथील शासकीय रुग्णालयात पोलिसांनी शोधून काढले असल्याची खात्रीशीर माहिती समजून येत असून या लहान बाळाला त्या पालकांनी या पुढच्या काळात व्यवस्थित सांभाळावे, अन्यथा बाल संगोपन गृहात त्या बाळाला द्यावे, असे रस्त्यावर टाकू नये अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केलेली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.